अव, आपल्या शेजारी का नाही दोन पोरी नव्या राहायला आल्या.
आल्या का?
आल्या का म्हणजे तुम्ही काल एवढे खुश होऊन राहिले का? तुम्हाला भेटायला आल्या का ते?
अहो, आपल्या शेजारी आल्या तर विचारू राहिलो, आल्या का?
हो, नवीन दोन पोरी आल्या राहायले, पण त्याच्या इकडे अजिबात पायाचं नाही, त्याच्या संग बोलायचं पण नाही. पहिले सांगून देतो तुम्हाला.
मग का हो? तू जर गावाला गेली आणि मला जर स्वयंपाक करायचं काम पडलं, त्याला बोलायचं तर मग?
काऊन अकोल्यात हॉटेलला नाहीत का? हॉटेलीत जायचं आणि हॉटेलीतून खाऊन पिऊन यायचं. अजिबात जर त्याला घरात बोलावलं तर बोलायचं नाही त्याले.
अव, त्याच्या घरच्या गॅसची नळी जर जोडून द्यायचं काम पडलं तर मग?
त्याच्या गॅसची नळी जोडायला ते कोणाला बोलावतील? तुमच्याच्यानंच राहिली का त्याची नळी जोडून द्यायची?
अहो, बहिणीच्या नात्यानं जात होतो.
हा, माहित आहे तुमचं बहिणीचं नातं किती साजरं असते तर. काही काम नाही. ते मागच्या गल्लीतली पोरगी तशीच. आता लोक मला वहिनी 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 करे आणि गॅसची नळ्या जोडायला जाऊ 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 आता ताईवर आली.
मी का म्हणतो, गेलं तर काही फरक पडत नाही बा.
मला माहित आहे तुमचं असंच काम आहे. अजिबात कुठे जायचं नाही. सीसीटीव्ही कॅमेरा लावतो मी घराच्या चौकून आजूबाजून.